संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील बोटा गावापासून पश्चिमेला नऊ किलोमीटर अंतरावर डोंगर दऱ्यात वसलेलं पंधराशे लोकसंख्येचं म्हसवंडी हे गाव. याच गावात सुका आणि कौसाबाई इथापे हे दाम्पत्य पारंपरिक पद्धतीनं शेती व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होते. त्यांना चार अपत्य. घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची. रोजच घाम गाळून मोलमजुरी करून काळ्या आईची सेवा करायची आणि मग लेकरांच्या पोटात आनंदानं दोन घास भरवायचे. दिवसामागून दिवस जात होते. मुले हळूहळू मोठी होऊ लागली. डॉक्टर भारत इथापे यांचेही बालपण सरले आणि त्यांना अक्षर ओळख व्हावी म्हणून गावातीलच जिल्हा परिषदेच्या जीवन शिक्षण मंदिर या प्राथमिक शाळेत प्रवेश घेतला. डॉक्टर हे लहानपणापासूनच अतिशय तल्लख बुद्धीचे असल्यानं ते चांगल्या मार्कांनी पास होत असे. आंबीदुमाला केंद्रात डॉक्टरांनी चौथीच्या वर्गात प्रथम येण्याचा मान मिळवला. अत्यंत हुशार असल्यानं आणि घरची परिस्थिती गरिबीची असल्यानं गंगूबाई रामचंद्र वाबळे या डॉक्टरांच्या मावस बहिणीनं तिच्या खडकी पिंपळगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या गावी डॉक्टरांना घेऊन जात इयत्ता पाचवीमध्ये प्रवेश घेतला. तिथेही डॉक्टरांनी घरच्या परिस्थितीची जाण राखून इयत्ता दहावीमध्ये ऐंशी टक्के गुण मिळवून विद्यालयात दुसऱ्या क्रमांकावर येण्याचा मान मिळवला. पाचवी ते दहावीच्या शिक्षणासाठी गंगूबाई आणि रामचंद्र तुकाराम वाबळे यांचे खूप मोठे योगदान त्या काळी त्यांना लाभलं. त्यानंतर उच्च शिक्षणासाठी ओतूर येथील अण्णासाहेब वाघेरे कॉलेजमध्ये प्रवेश घेऊन बारावीत ऐंशी टक्के गुण मिळवून पुन्हा विद्यालयात दुसरा येण्याचा मान त्यांनी मिळवला. गंगाराम दगडू गोरे डुंबरवाडी या नातेवाईकांचे अकरावी बारावीच्या शिक्षणासाठी मोठं योगदान त्यांना लाभलं. इयत्ता दहावीमध्ये असतानाच डॉक्टर सूर्यवंशी यांचा परिचय झाला आणि जवळचा संबंध जुळला. बारावी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाल्यानंतर डॉक्टर सूर्यवंशी यांनी बी व्ही एस सी करण्याचा सल्ला दिला. चांगले गुण असल्यानं एक डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी क्रांतिसिंह नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालय शिरवळ, जिल्हा सातारा या शासकीय पशुवैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळाला. घरची आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यानं घरून पैसे घेऊन शिक्षण घेणं कठीण होतं.
कारण भाऊ, बहीण आणि आई मजुरीनं कामाला जात होते. म्हणून कॉलेजमधूनच कमवा आणि शिका या योजनेतून रात्री नाईट वॉचमन आणि दिवसा कॉलेज करून प्रथम वर्ष पूर्ण केलं. नंतर शिरवळ या ठिकाणी नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांचे क्लास घेऊन त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नावर B V S C and A H हे शिक्षण पूर्ण केलं. डिग्री मिळाल्यानंतर आपल्या परिसरातील शेतकऱ्यांना आपल्या शिक्षणाचा फायदा व्हावा, आपण त्यांचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून बोटा येथे खाजगी व्हेटरनरी प्रॅक्टिसला सुरुवातही केली. एकोणीसशे शहाण्णवमध्ये पशुधन पर्यवेक्षक पदाच्या सरकारी जागांची भरती निघाली होती. डॉक्टर परकाळे यांनी यासाठी अर्ज करण्याचा सल्लाही दिला होता. त्यांच्या सल्ल्यानुसार अर्ज केल्यानंतर दहा ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी शासकीय सेवेत भरती होऊन जुन्नर तालुक्यातील पशुवैद्यकीय दवाखाना खामगाव या ठिकाणी सेवा सुरू केली. त्यानंतर पिंपळवंडी, पिंपरी पेंढार, टोकावडे, नेतवड, ओतूर आदी पशुवैद्यकीय दवाखान्यांमध्ये सेवाही दिली. हे करत असताना मायभूमी बोटा, बेलापूर, ब्राह्मणवाडा, घारगाव, अकलापूर या परिसरासह संगमनेर, अकोले, पारनेर, जुन्नर या तालुक्यातील शंभरहून अधिक गावातील मुक्या प्राण्यांवर उपचार करून त्यांचे प्राण वाचवले आहेत. त्याचबरोबर अनेक नवीन पदवीधारक मुलांना पशुवैद्यक शास्त्राचे चांगले ज्ञान देऊन स्वतःच्या पायावर उभं करण्याचं महत्भाग्याचं काम देखील त्यांनी केलं आहे.
माझे नाव डॉक्टर रोहन दिनभाऊ नरवडे. मी दोन हजार वीस साली डेअरी डिप्लोमा कंप्लीट केला. डिप्लोमा कंप्लीट झाल्यानंतर मला एक एक्सपिरियन्सची, अनुभवाची गरज होती आणि त्यावेळेस मला अनुभवासाठी डॉक्टर भारत इथापे यांचं मार्गदर्शन लाभलं. ते गुरु स्वरूपात मला भेटले आणि त्यांनी मला प्रत्येक गोष्ट कशी करायची, प्रत्येक आजाराचं निदान कसं करायचं, त्या आजारामध्ये छोट्या छोट्या बाबींचं मार्गदर्शन केलं आणि मी आज या पंचकृषीत त्यांच्या मदतीनं, त्यांच्या मार्गदर्शनाने सेवा देत आहे आणि या सेवेचं सर्व श्रेय डॉक्टर भारत इथापे यांचं आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः या उक्तीप्रमाणे डॉक्टर भारत इथापे हे माझ्या जीवनाला कलाटणी देणारे गुरुच नव्हे नव्हे तर माझ्या आई वडील, माझे सर्व काही आहेत.
डॉक्टर किरण काकड. मी पिंपरी पेंढार परिसरामध्ये दोन हजार पाचपासून कार्यरत आहे आणि इकडे प पशुसेवा करत असताना मला इथं डॉक्टरांचे खूप सहकार्य लाभले.
इथापे डॉक्टर, माझी परिस्थिती नाजूक असल्यामुळे सुरुवातीपासूनच डॉक्टरांनी मला गाडी, कंटेनर याच्यासुद्धा सह सहकार्य केलं. आणि इथापे डॉक्टरांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर ज्या ठिकाणी आपण थोडक्यात सांगायचं म्हटलं तिथं सायन्स संपल्यानंतर जिथं अध्यात्म चालू होतं, तर तसे बाकीच्यांचे सर्वांचे उपचार संपल्यानंतर इथापे डॉक्टरांचे उपचार चालू होतात आणि त्या ठिकाणी एकदम योग्य असा निर्णय इथापे डॉक्टर देऊन टाकतात. आणि इथापे डॉक्टरांबरोबरच त्यांच्या मी ज्यावेळेस त्यांच्याबरोबर शिकण्यासाठी होतो त्यावेळेस मी एक दीड वर्ष हे केलेलं डॉक्टरांबरोबर हे राहून त्यांनी एकदम घरातला सदस्य असल्याप्रमाणे त्यांनी मला त्यां त्यांनी आणि त्यांच्या घरच्यांनी सुद्धा एकदम घरातले सदस्य असं हे करून त्यांनी मला जेवणाची, खाण्याची, राहण्याची एकदम मोफत सोय केली. असे बाकीचे डॉक्टर शिकवण्यासाठी फी घेतील, पण डॉक्टरांच्या बाबतीत सांगायचं म्हणलं आत्तापर्यंत डॉक्टरांनी एकदम खूप विद्यार्थी शिकवले आणि एकदम विनामूल्य. आणि डॉक्टरांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे एकदम डॉक्टर निर्व्यसनी माणूस आहे आणि कोणत्याही बाबतीत कोणत्याही विद्यार्थ्याकडून कोणतीही अपेक्षा न करता निस्वार्थीपणे शिकवतात.
अबोल मुक्या प्राण्यांवर उपचार करत असताना विविध प्रकारचे ऑपरेशन देखील केलेले आहेत. फॉरेन बॉडी ऑपरेशन, सात हजाराहून अधिक सिझेरियन ऑपरेशन, दोनशेहून अधिक गाय म्हैस वात ऑपरेशन, पाच हजाराहून अधिक इतरही गुंतागुंतीचे अनेक ठिकाणी ऑपरेशन देखील त्यांनी केलेली आहेत.
माझं नाव गणेश शेळके. तर आमचा दुग्ध व्यवसाय हा वडिलोपार्जित आहे. एकोणावीसशे पंच्याण्णवपासून ते आज दोन हजार पंचवीसपर्यंत आमचा दुग्ध व्यवसाय एक एकदम यशस्वी ठरलेला आहे. आणि याच्यात अडचणी आल्याच, पण एकदा काय झालं की आमच्या गाईच्या पोटात तार होती. म्हणजे आम्ही प्रथमोपचार केले, पण डॉक्टर बोलले की ऑपरेशनशिवाय पर्याय नाही. आणि त्यावेळेस डॉक्टरांनी तिचं ऑपरेशन केलं त्या गाईचं. सात महिन्यांची गाभण होती त्यावेळेस ती. आणि नंतर ऑपरेशन केल्यावर गाय दोन ते तीन दिवसातच खायला लागली. त्यानंतर अडीच तीन महिन्यांनी तिची डिलेवरी झाली. त्यावेळेस गायीने त्याच हिताला जवळपास पंचवीस लिटर दूध दिलं. आणि दुसरी पण गाय आता दोन वर्षांपूर्वी तिचं पोटातल्या पोटात वासरू दगावलं आणि दगावल्यानंतर डॉक्टरांनी सीझर केलं. सीझर केल्यावर गाय एकदम ओके झाली आणि नंतर त्याच इताला त्या पण गायीने वीस ते बावीस लिटर दूध दिलं आणि डॉक्टरांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. आणि डॉक्टर माणसातले देवमाणूस आहेत. म्हणजे कधी पण त्यांना फोन करा, रात्रीचं पहाटे तीन वाजता, चार वाजता, कधीही डॉक्टरांनी कटाळा केलेला नाही.
सरांचं पहिल्यांदा मी एकोणीसशे शहाण्णव साली सरांना इथं अनेक डॉक्टर होते, परंतु काहीच फरक पडत नव्हता गाईला. तर त्यावेळेस मी सरांना पहिल्यांदा मी आणलं होतं. त्याच्यानंतर मी तो व्यवसाय बंद केला, नंतर परत मी आलो. परंतु सरांचं एक वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की जे काही काम आहे ते परफेक्ट आहे. अनेकदा ट्रीटमेंट करून गाय बरी होत नाही, अनेकदा शेतकऱ्याची म्हणजे विनाकारण हॅरेसमेंट होते, तर एकदा ट्रीटमेंट केली की गुण येतो, ही सरांची मेन खासियत आहे.
करत असलेल्या या सगळ्या कामाची दखल घेऊन उत्कृष्ट व्हेटरनरी सर्जन, जीवन गौरव, बेस्ट फील्ड व्हेटरनरियन यांसारखे अनेक मानाचे पुरस्कार देखील त्यांना मिळालेले आहेत. ज्या प्राण्यांना बोलता येत नाही त्यांच्या निरागसतेकडे बघून त्यांच्यावर उपचार करणं, तसेच जी जनावरे जगण्याची आशा शेतकऱ्यांनी सोडून दिलेली होती अशा देखील अनेक प्राण्यांना जीवदान देण्याचं काम डॉक्टरांनी केलंय.
सत्त्याण्णव साली पिंपळवंडीमध्ये नु नुकतेच सर्व्हिसला डॉक्टर इथापे म्हणून आले होते. त्या काळामध्ये आमची एक गाय आजारी पडली होती. तर त्या गाईला आम्ही सूर्यवंशी आणि ओतूरचे थोरात डॉक्टर यांच्या सहाय्याने आठ दिवस उपचार केले, पण गाईला कुठल्याही प्रकारचा फरक पडला नाही. गाई जवळजवळ जाण्याच्या बेतात होती. तेव्हा त्यानंतर मला सोनवणे डॉक्टरांनी सांगितलं, आपण एकदा इथापे डॉक्टरांना दाखवू आणि मग पाहू पुढं काय करायचं ते. त्यानंतर मी डॉक्टरांना घरी घेऊन आलो. डॉक्टरांनी एक सर्वसाधारण गायीची तपासणी केली आणि तिला दोन तीन सलाईनं देऊन मला सांगितलं, मेडिकलमधून एवढ्या गोळ्या घेऊन औषध कुठल्याही प्रकारे गाईला हे पाजलं पाहिजे. तर डॉक्टरांनी उपचार केल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशीच गाई उभी राहिली, खायला सुरुवात केली. त्यानंतर मी डॉक्टरांना विचारलं, डॉक्टर हे तुमच्या कसं काय लक्षात आलं? गेली पंधरा दिवस दोन डॉक्टर एवढे मोठे सूर्यवंशी थोरात डॉक्टर उपचार करतात, परंतु त्यांनी काहीच न करता तुम्ही एका दिवसात गाईला कसं काय केलं? त्यावरती त्यांनी मला सांगितलं, आपण बाजारातून ज्यावेळी जी गाय आणतो, जी गाई कुठंतरी गटारातलं पाणी किंवा असं तळ्यातलं साचलेलं पाणी पिते, त्याच्यामध्ये ते पाणी पिल्यानंतर जंतू संसर्ग होण्याचा धोका असतो आणि ते फुफ्फुसामध्ये ते झालं होतं. म्हणजे आजार एकदम साधा होता, परंतु सूर्यवंशी किंवा थोरात एवढे मोठे डॉक्टर असून सुद्धा त्यांच्या लक्षात आलं नाही आणि त्यांनी त्यांची सुरुवात त्याच वेळेस चुणूक दाखवल्यानंतर पिंपळवंडी आणि पिंपरी पेंढार ह्या भागामध्ये त्यांची तिथून पुढे एक छापच वेगळी पडली.
चांगल्या भावनेतून मुक्या प्राण्यांचे जीव वाचवल्यामुळे आणि त्यांची सेवा केल्यामुळे एकदा अपघात होऊनही डॉक्टर त्यातून बालंबाल बचावले. मात्र त्यांचा डावा डोळा पूर्णतः निकामी होईल असे तज्ज्ञ डॉक्टरांचे म्हणणे होते. तरी देखील मुक्या प्राण्यांच्या आशीर्वादानेच म्हणा त्यांचा डोळा पूर्णतः बरा होऊन ते पूर्ण क्षमतेनं आज देखील काम करतायत. त्यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार पंचवीसपर्यंत मोटारसायकलवर बारा लाख किलोमीटरचा प्रवास केलाय. त्यामुळे अनेक मुक्या प्राण्यांवर उपचार करून त्यांना जीवदान दिलाय.
त्यामुळेच तर त्यांनी पशुवैद्यक क्षेत्रातला देव माणूस होण्याचा मान मिळवलाय. या सगळ्या गोष्टी घडण्यासाठीचं श्रेय डॉक्टरांच्या अर्धांगिनी अलकाताई यांना जातं. कारण डॉक्टर अहोरात्र फील्डवर जरी असले तरी संपूर्ण प्रपंचाचा गाडा हाकण्याचं काम त्यांनी केलंय. त्यांची मुलं देखील उच्च शिक्षण घेत आहेत. डॉक्टर नित्यनियमानं करत असलेल्या योगा प्राणायामांमुळेच तसेच मुक्या प्राण्यांच्या आशीर्वादानं डॉक्टर वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षानंतरही आज पूर्णतः तंदुरुस्त असल्याचं पाहावयास मिळतं. डॉक्टरांनी शासकीय सेवेची अठ्ठावीस वर्ष सेवा यशस्वीरित्या पूर्ण करून ते आज शासकीय सेवेतून सेवानिवृत्त होत आहेत. निवृत्तीनंतरच्या काळात त्यांच्या आयुष्यात आनंद, सुखसमृद्धी, समाधान कायम राहो हीच शुभेच्छा आणि सदिच्छा. डॉक्टर भारत इथापे यांना सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा.